बघा मुळामध्ये निवडणुका घेणं निवडणुका कधी घेणं किंवा निवडणुका पुढे ढकलणं हा सर्व अधिकार निवडणूक आयोगाचा आहे ना विरोधकाचा आहे ना सत्ताधारी पार्टीचा आहे परंतु विरोधक प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करू पाहतायत मागच्या दोन महिन्यापूर्वीच्या ह्यांच्या सगळ्या बाईट काढा ते काय म्हणत होते की सत्ताधारी जाणून बुजून निवडणुका घेत नाहीत आपण बोलू हेच लोक बोलत होती निवडणुका घ्यायचा अधिकार कोणाचा निवडणूक आयोगाचा आहे तरी पण ते काय म्हणत होते की सत्ताधारी निवडणुका होऊ देत नाहीत दोन हजार सतराला जिल्हा परिषदच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये पंचायत समितीने जिल्हा परिषदच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याची मुदत दोन हजार बावीसच्या फेब्रुवारीमध्ये संपले दोन हजार तेवीस चोवीस पंचवीस आणि आता दोन महिन्यानंतर परत फेब्रुवारी येतोय सव्वीसचा म्हणजे चार वर्ष झाली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधी नाहीत महानगरपालिकेची तीच परिस्थिती आहे नगर परिषदा नगरपालिकांची ती परिस्थिती आहे एका बाजूला तुम्ही म्हणत होता की निवडणुका व्हायला पाहिजे आता निवडणुका होणार आहेत अशी परिस्थिती झाली तर मत निवडणुका घेऊ नका म्हणजे अशी दुटप्पी भूमिका हे फक्त आणि फक्त हे महाविकास आघाडीवालेच घेऊ शकतात दुबार नोंदणी असेल काय असेल तर त्याबद्दल आमचं कोणालाच मत नाही ना कुणालाच असं वाटत नाही की कुणाचं दुबार मत असावं आणि आमच्या मतदारसंघात तुमची लोकांची तुम्हाला मानणाऱ्या लोकांची मतं आहेत ना सगळीकडेच ही परिस्थिती आहे त्यामुळे निवडणूक आयोगाचा तो अधिकार आहे तो काही आमचा अधिकार नाही परंतु विरोधक दोन्ही बाजूने बोलतायत नाचता येईना वाकड अशी परिस्थिती त्या विरोधकांना झालेला आहे दिल्लीमध्ये सगळे महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी आहेत ते पोहोचलेले आहेत त्यांच्याकडनं मागणी होणार आहे मतदार हे बघा कोणी काय मागणी करावी कोणी कोर्टात जावं कोणी निवडणूक आयोगाकडे तक्रार करावी हा लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे त्यांनी लोकशाहीच्या मार्गाने जे जे काही त्यांना करणं अपेक्षित ते करू द्या त्याबद्दल आमचं दुमत असायचं अजिबात कारण नाही परंतु विरोधक घाबरलेले आहेत त्यांच्याबरोबर लोकमत नाही जनता त्यांच्या सोबत नाही आणि त्यांना अंदाज आलेला आहे की लोक आपल्या सोबत नसल्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये विजय होणं दुरापास्त आहे शक्यच नाही आणि त्यामुळे ते असं वातावरण गडूळ करण्याचा प्रयत्न करतात नेहमी त्यांची बोंब सुरू आहे भूमिका व्यक्त करता है। चुनाव आयोग का ये पूरा अधिकार है चुनाव कब होने चाहिए कैसे होने चाहिए वो पूरा अधिकार चुनाव आयोग का है ना सत्ताधारी पार्टी का वो अधिकार है ना विरोधी पार्टी का वो अधिकार है लेकिन 2017 से स्थानिक स्वराज्य संस्था जो जिला परिषद है पंचायत समिति है महानगर पालिका है नगर पालिका है अभी इस पूरे संस्थाओं पे के ऊपर लोक प्रतिनिधि चुन के जो आते थे वो नहीं है चार साल हो गए साढ़े तीन साल हो गए तो अभी लोगों की भी मांग है जल्द चुनाव होना चाहिए जो हमारे विरोधी मित्र है वो तो पिछले दो तीन महीने पहले ऐसे बात करते थे सत्ताधारी पार्टी इलेक्शन नहीं लेती आ, ये सत्ताधारी पार्टी का तो अधिकार है ही नहीं लेकिन वो दो तीन महीने पहले ऐसे बात करते थे ये चुनाव नहीं लेते इनको प्रशासन चाहिए ऐसा ये बात करते थे अभी निवड़ूक आयोग चुनाव ले रहे तो अभी ये बोल रहे चुनाव आगे आ, आगे की तारीख पे ले लो अभी मतदार यादि में गड़बड़ है तो अभी जो कोई उनका कहना है तो चुनाव आयोग के सामने रखेंगे चुनाव आयोग उसके ऊपर डिसीजन लेगा